मिरजेत ईद उल अजहाची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव मिरज येथील शाही ईदगाह येथे सामूहिक नमाज अदा केलाय. यावेळी समाज पठण हाफिज निजामुद्दीन संधी केलंय. धार्मिक विधी प्रवचन, खुतबा पठण बुरहानुद्दीन खतीब केलाय व बयान मुफ्ती मोहम्मद सुफियान केलाय. मुबारक खतीब उपस्थित होते. देखरेख व साफसफाई, पाण्याची व्यवस्था शाही ईदगाह ट्रस्टचे मेहबूब अली मणेर व त्यांच्या सहकारी मित्रमंडळाने केली. विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनेकडून चॉकलेट, बिस्किट आणि गुलाबपुष्प देऊन मुस्लिम बांधवांना इच्छा शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरिता सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब, मिरज पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा साहेब, मिरज शहर गांधी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे साहेब, जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुमित कदम, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जैलाबद्दीन शेख, माजी नगरसेवक समीर मालगावे, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते सलीम कनवाडकर, सातगवंडी इलियास शेख सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांसहित अनेक हिंदू बांधवांनी उपस्थित राहून गळाभेट करून मुस्लिम बांधवांना ईद उल अजहाचा शुभेच्छा दिल्या. मिरज शहर हे विविधतेत एकता आणि एकतेचं प्रतीक आहे, हे सर्व मिरजकरांनी या ईद निमित्त दाखवून दिलंय. याचे बोध सर्व भारतीयांनी घ्यावे असे कार्य सर्वधर्मीय कार्यकर्त्यांनी मिरजेत केलंय. यावेळी प्रार्थना करताना मौलाना म्हणाले की देशामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभो, देश प्रगतीपथावर जावो, जगात भारत देश बलाढ्य शक्ती म्हणून नावलौकिक व्हावे असं अल्लाचरणी प्रार्थना करण्यात आली. मिरज येथील शाही ईदगाह येथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल अजहाचे सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या. पोलीस प्रशासनाच्या वतीनं शाही ईदगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिकेकडून चांगल्या प्रकारे स्वच्छतेचं नियोजन केलं होतं. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासन आणि महापालिकाचे आभारही मानण्यात आले. Tejwarta news network, Sangli.
आज मिरजेमध्ये ईद जोहाची शाही ईदगाह मैदानावर लाखोच्या संख्येने मुस्लिम बांधवाने नमाज अदा केली आणि या कार्यक्रमासाठी विशेष म्हणून जिल्हा पोलीस प्रशासन व महापालिकाचा फार मोठा योगदान लाभला. चांगल्या रीतीनं मिरज शहरामध्ये स्वच्छता व पाणीपुरवठा केला. तसेच शाही ईदगाह कमिटीच्या वतीनं सर्व नमाज पठण करण्यात आलेल्या सर्व मुस्लिम बांधवासाठी चांगली सोय केलेली होती व स-, सर्वांनी आनंदामध्ये ईद साजरा केला आणि सर्व भारतीयांनी ईद ईदच्या हार्दिक शुभेच्छा व आनंदमय वातावरणामध्ये इथं ईद ईदगाह मैदानामध्ये नमाज पठण करून आणि हजारो हिंदू बांधवसुद्धा मुस्लिम बांधवांना गळाभेट देऊन ईदच्या शुभेच्छा दिलो दे दिल्या आणि याबद्दल मी सर्व भारतीयांना ईदच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
तो शाही ईदगाह और जामा मस्जिद इंतजाम कमेटी के जानिब से सभी भारतवासियों को bakra eid के हार्दिक शुभेच्छा. इसी तरह आज इस शाही ईदगाह मैदान मिरज में आज Eid ul adha की नमाज अदा की गई. इस नमाज अदा करने के लिए जो शाही ईदगाह की टीम है, पंद्रह दिन से इस मैदान पर मेहनत करते हुए आज मुकम्मल नमाज बाफरागत हो गई है. अल्लाह का एहसान है कि बारिश की जो कतरे थे एक दिन थामने की वजह से आज नमाज ईदगाह मैदान पर अच्छी तरह अदा की गई. इस अदा करने में जो खिदमत अंजाम दिए उसी में महानगर पालिका के कर्मचारी, अपना पुलिस प्रशासन और हमारे दोस्त अहबाब ये जद्दोजहद करते हुए आज की bakra eid की बहुत से शुभकामनाएं हम मिरज शहर को देते हैं.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.